स्थावर मिळकतीचे वेगवेगळ्या प्रकारचे दस्त नोंदवले जातात. उदाहरणार्थ खरेदीखत, साठेखत किंवा बक्षीसपत्र. आणि जेव्हा एखाद्या मिळकतीबाबत म्हणजेच जागेबाबत, जमिनीबाबत अशा प्रकारचे रजिस्टर दस्त दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदवले जातात, त्या मिळकतीची खरेदी विक्री होते किंवा हक्कांची तब्दिली होते आणि ज्या व्यक्तीने तो दस्त नोंदवून दिलेला आहे ती व्यक्ती मयत झाल्यानंतर तो दस्त पुन्हा कोर्टामध्ये चॅलेंज करता येतो का? व्यक्ती मयत झाली म्हणजे पुन्हा तो दस्त कधीच कोर्टात चॅलेंज करता येत नाही का? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. जेव्हा एखाद्या स्थावर मिळकतीबाबत, स्थावर मिळकती म्हणजेच घरजागा, जमिनी यांचे दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये म्हणजेच सबरजिस्ट्रार कचेरीमध्ये दस्त नोंदवले जातात. उदाहरणार्थ साठेखत असेल, खरेदीखत असेल, बक्षीसपत्र असेल आणि दस्त लिहून देणारी व्यक्ती ही जर का मयत झालेली असेल तर त्या व्यक्तीचे दस्त चॅलेंज करता येत नाहीत का? तर असे अजिबात नाही. जर तो दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदवण्यात आलेला दस्त जरी असला, तो रजिस्टर जरी असला आणि रजिस्ट्रेशन ॲक्टच्या कलम 17 प्रमाणे कंपल्सरी रजिस्ट्रेशन करण्यासारखा दस्त आहे म्हणून त्याची नोंदणी दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये केलेली असेल, त्या दस्तामध्ये मालकी व कब्जा दिला असे लिहिलेले असेल, तरीसुद्धा जर त्या दस्ताबाबत फ्रॉड झालेला असेल किंवा दस्त लिहून देणाऱ्या व्यक्तीने आपल्या हक्कापेक्षा जास्तीची मिळकत त्या दस्ताद्वारे इतरांना ट्रान्सफर केलेली असेल किंवा हक्क दिलेले असतील, तर ज्यांचे त्या मिळकतीमध्ये हक्क आहेत ते लोक हे त्या दस्ताला चॅलेंज करू शकतात. आपण त्यासाठी उदाहरण घेऊया. जर एका व्यक्तीने एखादा खरेदी खताचा दस्त लिहून नोंदवून दिला आणि दस्त करणाऱ्याला त्या खरेदी खतातील मिळकतीमध्ये संपूर्ण हक्क नसतील किंवा ते संपूर्ण क्षेत्र त्या व्यक्तीच्या मालकीचे नसेल, त्या मिळकतीमध्ये अन्य कोणाचे हक्क व हिस्से असतील, तर त्या परिस्थितीमध्ये सुद्धा दस्त जर रजिस्टर आहे म्हणून त्या व्यक्तींचे हक्क व हिस्से जात नाहीत. ज्यांचे हक्क व हिस्से आहेत ते लोक त्या दस्ताबद्दल माननीय न्यायालयामध्ये तो दस्त रद्द होऊन मिळण्यासाठीचा दावा दाखल करू शकतात. अशा प्रकारच्या दाव्यामध्ये तो दस्त कसा बेकायदेशीर आहे, आपले हक्क कसे डावलण्यात आलेले आहेत याबद्दलचा मजकूर लिहावा लागतो. त्या दस्तामध्ये असलेल्या रकमेवर कोर्ट फी स्टॅम्प द्यावा लागतो. बऱ्याचशा रजिस्टर दस्तामध्ये केवळ दस्तातील मजकूर चुकीचा लिहिलेला असतो आणि त्यामुळे सुद्धा बरेचसे दस्त हे रद्द होतात. याचे उदाहरण आपण पाहणार आहोत.
उदाहरणार्थ, मिळकत जर एकत्र कुटुंबाची असेल आणि त्या दस्तामध्ये जर लोकांचे देणे देण्यासाठी वगैरे मजकूर लिहिलेला असेल तर तो व्यवहार हा कुटुंबातील इतर सदस्यांवर बंधनकारक होऊ शकत नाही. मिळकत जर वडिलार्जित असेल तर त्या दस्तामध्ये तो मिळकतीचा व्यवहार हा एकत्र कुटुंबाच्या हितासाठी, फायद्यासाठी झालेला आहे आणि त्या विक्रीच्या रकमेतून मिळालेली रक्कम ही एकत्र कुटुंबाच्या फायद्यासाठी वापरली जाणार आहे, हा मजकूर लिहिणे आवश्यक आहे. जर त्या कुटुंबामध्ये अज्ञान मुलं मुली असतील आणि कुटुंबाचे कर्ता म्हणून कुटुंबातील प्रमुख पुरुष ती मिळकत विक्री करीत असतील, मिळकत वडिलार्जित असेल तर त्या दस्तामध्ये त्या अज्ञान मुलांच्या हितासाठी त्या मिळकतीची विक्री होत आहे आणि त्या विक्रीच्या रकमेतून अज्ञान मुलांचे शिक्षण, पालन पोषण, संगोपन या सर्व गोष्टी करण्यात येणार आहेत, हा सुद्धा मजकूर लिहिणे आवश्यक असते. जर वडिलार्जित मिळकत विक्री करून एकत्र कुटुंबासाठी दुसरी एखादी सोयीची जमीन किंवा जागा घेणार असाल तर तसासुद्धा मजकूर त्या दस्तामध्ये लिहिणे आवश्यक असते. जर त्या रकमेतून एखाद्या बँकेचे, पतसंस्थेचे किंवा खाजगी लोकांचे कर्ज फेडावायचे असल्यास त्या दस्तामध्ये ते कर्ज एकत्र कुटुंबासाठी झालेले होते आणि ते कर्ज फेडावायचे आहे असा मजकूर लिहिणे आवश्यक असते. म्हणजे भविष्यकाळामध्ये त्या कुटुंबातील इतर सदस्य हे तो व्यवहार आमच्या हिताचा नाही असे म्हणू शकणार नाहीत. जेव्हा एकत्र कुटुंबाच्या मिळकतीबाबत साठेखत नोंदवले जाते तर त्या साठेखताप्रमाणे लवकरात लवकर खरेदीचा व्यवहार पूर्ण करा, कारण व्यवहारात जेवढा विलंब होतो तेवढे त्यामध्ये फाटे फुटत जातात. कुटुंबातील अन्य सदस्य यांना जर त्या मिळकतीचा मोह झाला किंवा आपली रक्कम बुडवायची असेल तर ते वेगवेगळ्या प्रकारच्या केसेस दाखल करतात आणि त्यामुळे व्यवहार हा प्रलंबित राहतो आणि आपल्याला कोर्ट कचेरी करावी लागते. त्यामुळे साठेखतामध्ये जरी मुदत आपण 2 महिने, 4 महिने, 1 वर्ष लिहिलेली असेल आणि आपल्याकडे पैशाची तजवीज झाली किंवा त्या दस्तामध्ये खरेदीखत दस्त नोंदवण्यास जी तांत्रिक अडचण असते, उदाहरणार्थ एखाद्या मिळकतीसाठी जर नवीन शर्तीची मिळकत असेल तर परवानगीची आवश्यकता असते, अज्ञान असतील तर त्या अज्ञान मुलांच्या मिळकतीची विक्री करण्यासाठी जिल्हा न्यायालयाच्या परवानगीची आवश्यकता असते. अशा प्रकारामध्ये ताबडतोब या सर्व गोष्टी लवकरात लवकर करून आपण व्यवहार पूर्ण करणे सोयीचे ठरते. व्यवहार लांबत गेला तर आणखी जादा रकमेची मागणी होऊ शकते किंवा तीच मिळकत कोणी आणखी जास्तीच्या रकमेमध्ये घेण्यास तयार झाल्यास मिळकतीचे मालक हे बदलतात व पुन्हा आपल्याला कोर्ट कचेरी करावी लागते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ज्या व्यक्तीकडून मिळकत खरेदी घेत आहात त्या व्यक्तीचे जरी उतार्यावर नाव असले तरी त्या व्यक्तीचा त्यामध्ये हिस्सा किती आहे हे नक्की पहा आणि तेवढीच मिळकत खरेदी घ्या.